नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. पोलीस आयुक्तालय ठाणे यांच्या अंतर्गत पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण डोंबिवलीचे उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी गणेश भक्तांना शुभेच्छा देत केले आवाहन. गणेशोत्सव साजरा करत असताना गणेश भक्तांमध्ये मोठा जल्लोष आणि उत्साह असतो.
कोणताही सण साजरा करत असताना तरुणांना डीजेच्या आवाजाने मोठ्या प्रमाणात भुरळ पाडली आहे व अशा कर्णकर्कश आवाजामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. त्याचे दुष्परिणाम नागरिकांना भोगावे लागतात. लहान मुलांना, वृद्धांना तसेच आजारी असलेल्या लोकांना त्याचा त्रास भोगावा लागतो. सण वर्षातून एकदा येतो, परंतु वर्षानुवर्ष त्याचा त्रास प्रभावित व्यक्तीला भोगावा लागतो. त्यामुळे यापुढे सर्वांनी डीजेचा वापर बंद करावा एक व एक जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने याचे पालन करावे. कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास न होता सुरळीतपणे सण पार पाडावे. अशा प्रकारचे परिमंडळ तीनचे कल्याण डोंबिवलीचे उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी आवाहन केले व सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी अतुल उत्तमराव झेंडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण डोंबिवली. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना आणि गणपती मंडळांना आगामी गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा गणपती उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर आणि आपल्या शहरांमध्ये अतिशय जोमाने आणि उत्साहाने साजरा होणार आहे. जेणेकरून नॉईज पोल्युशनच्या बाबतीमध्ये जे काही दुष्परिणाम आहेत आपल्या सर्वांना त्याचे भोगावे लागतात, ते होऊ नये याकरता आमचं असं आव्हान राहील की ह्या वर्षी डीजे मुक्त असा आपला हा गणपती उत्सव साजरा करूया, जेणेकरून आपण एक जबाबदार नागरिक म्हणून या देशाचे एक चांगली जबाबदारी आपण पार पाडताल अशी मला अपेक्षा आहे. आपण यापूर्वी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि या यानंतरही आपण आपल्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. आणि आगामी येणाऱ्या गणपती उत्सवाच्या आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.